तुम्ही फिट राहण्यासाठी जिममध्ये जायचा विचार करत आहात का? पण कुठून सुरुवात करावी ते समजत नाही. आज मी तुम्हाला पाच अत्यंत प्रभावी जिम व्यायाम सांगणार आहे, ज्यामुळे तुमचं शरीर तंदुरुस्त राहील, स्नायू मजबूत होतील आणि फिटनेसच्या प्रवासाला योग्य दिशा मिळेल. आपल्या व्यस्त जीवनशैलीत शारीरिक हालचाल कमी झाल्यामुळे फिटनेसकडे दुर्लक्ष होतं. सतत एका जागी बसून काम करणं, अनियमित आहार आणि अपुरी झोप यामुळे शरीरावर ताण येतो. परिणामी शरीर शिथिल होतं आणि स्नायूंची ताकद कमी होते. पण काळजी करू नका, रोजच्या काही सोप्या व्यायामांनी तुम्ही परत तुम्ही परत तंदुरुस्त होऊ शकता. तर पहिला आहे ते म्हणजे स्क्वॉट्स. स्क्वॉट्स हा एक प्रभावी व्यायाम आहे जो तुमचे पाय, ग्लूट्स आणि कोरला मजबूत करतो. यामुळे तुमच्या शरीराची ताकद वाढते आणि तुमचं श- संपूर्ण शरीर स्थिर ठेवण्यास मदत होते. तर रोज तीन सेट्स बारा ते पंधरा पुनरावृत्तीसह करा आणि फरक अनुभवा. दुसरं आहे ते म्हणजे डेडलिफ्ट. डेडलिफ्ट हा एक पूर्ण शरीराचा व्यायाम आहे जो तुमच्या पाठीच्या खालच्या भागावर म्हणजेच ग्लूट्स, पाय आणि कोरवर काम करतो. यामुळे तुमच्या स्नायूंना अधिक ताकद मिळते आणि शरीराच्या मूळ भागाची ताकद वाढते. त्यानंतर तिसरं आहे ते म्हणजे बेंच प्रेस. बेंच प्रेस हा एक उत्कृष्ट व्यायाम आहे जो तुमच्या छातीच्या स्नायूंवर काम करतो. यामुळे तुमच्या हातांची ताकद वाढते आणि वरच्या शरीराला मजबूत ठेवण्यास मदत होते. रोज तीन सेट्स करा आणि स्नायूंचा विकास बघा. त्यानंतर आहे चौथं ते म्हणजे पुलअप्स. पुलअप्स हा एक चांगला व्यायाम आहे ज्यामुळे तुमच्या पाठीच्या स्नायूंचा विकास होतो. यामुळे तुमचं वरचं शरीर मजबूत होतं. जर तुम्हाला सुरुवातीला पुलअप्स करणं अवघड वाटत असेल तर बँडच्या पद्धतीने सुरुवात करा आणि हळूहळू ताकद वाढवा. त्यानंतर पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे प्लँक. प्लँक हा एक असा व्यायाम आहे जो तुमच्या कोर स्नायूंना मजबूत करतो. हा साधा दिसणारा व्यायाम तुम्हाला स्थिरता, स्नायूंची ताकद आणि सहनशक्ती वाढवण्यास मदत करतो. यामुळे तुमच्या पोटावर काम होतं आणि संपूर्ण शरीर मजबूत होतं. तर मित्रांनो, ह्या पाच साध्या पण अत्यंत प्रभावी व्यायामामुळे तुम्ही तुमचं शरीर फिट आणि ताकदवान ठेवू शकता. लक्षात ठेवा, नियमितता आणि योग्य फॉर्म हे सर्वात महत्वाचे आहे. आणि ह्या व्यायामांना तुमच्या दिनचर्येत सामील करा आणि तुमच्या शरीरात झालेला बदल अनुभवा. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून अशाच उत्तम व्यायाम टिप्स आणि Fitness गाईडसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.